Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. केस हे कोणत्या दिवशी कापावे आणि कोणत्या दिवशी कापू नये हा तसं बघितलं तर आपला वैयक्तिक प्रश्न असतो, पण काही गोष्टी आपल्या रूढी परंपरा किंवा काही गोष्टी शास्त्रात दिलेल्या आहेत. काही वेळा काय होतं, आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात आणि आपण बऱ्याच वेळा काही चुका करत असतो. तर त्यामुळे काय होतं, आपल्याला आपल्या आयुष्यात अनेक म्हणजे दुःख संकटाचा सामना करावा लागतो. तर त्याबद्दलच मी आज तुम्हाला माहिती देणार आहे की कोणत्या दिवशी केस आपण कापायला पाहिजे किंवा कोणत्या दिवशी केस कापू नये आणि कोणत्या दिवशी केस तुम्ही कापले तर तुम्हाला त्याचा काय लॉस होणार आहे आणि कोणत्या दिवशी केस कापले तर काय फायदा होणार आहे, याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर आज नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघा, मी तुम्हाला ही माहिती देणार आहे तर असं त्यावरून होत नाही की मी एक वास्तुशास्त्रज्ञ आहे. हा म्हणजे वास्तुशास्त्री उपाय आहे, शास्त्रात हे दिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. म्हणजे आमच्या गुरुजींनी जे काही आमचे गुरुजी मला सांगत असतात, म्हणजे ते वास्तुशास्त्रज्ञ आहेत, त्यांचेच उपाय म्हणजे त्यांच्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. तर आता आज मी तुम्हाला ती माहिती देणार आहे, पण असं होत नाही की म्हणजे त्या गोष्टी तुम्ही फॉलो कराव्या. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही फॉलो करू शकता. माझा असा काही फोर्स नाही की म्हणजे तुम्ही त्या गोष्टी फॉलो कराव्या, पण कसं होतं, आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात तर त्या जाणून घेणं आपल्याला गरजेचं असतं. तर तुम्हाला फॉलो नसतील करायच्या तरीसुद्धा मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे निदान तुम्हाला माहिती तरी होईल की तुम्ही काय चुका करत आहात. आपल्याला कुठल्याही गोष्टीची माहिती करून घेणं गरजेचं असतं. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपले जे पूर्वीचे आजी आजोबा त्यांची जी पूर्वीची पिढी होती, जुनी पिढी, तर ते या गोष्टींचं पालन करायचे. कोणत्या दिवशी नखे कापावे, कोणत्या दिवशी केस कापावे. पण आता काय झालेलं आहे की पौर्णिमा, एकादशी किंवा अमावस्या कोणतेही दिवस लोक बघत नाही आणि केस कापतात. मग काय होतं आपल्याला, म्हणजे ते दिवस आपल्या देवांचे दिवस असतात, त्या दिवशी आपल्याला आपल्या काही देवांची विशेष उपासना करायची असते आणि त्या दिवशी आपण केस कापतो. आणि मग होतं काय, आपण ज्या काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. जसं की म्हणजे मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करणार, माता लक्ष्मीची सेवा करणार आणि त्यानंतर जर तुम्ही त्या दिवशी केस कापले तर मला सांगा ती सेवा तुमच्या फळाला येईल का? ते केस तुम्ही त्या देवांना अर्पण करणार आहात तर ही गोष्ट चुकीची होणार आहे आणि कुठेतरी त्याचे दोष तुम्हाला लागणार आहे. आणि मग आपल्याला असं होतं की देवांची सेवा केली, मला त्याचं फळ का नाही मिळालं, कारण या गोष्टींमध्ये आपण चुका करतो, तर त्या चुका होऊ नये. तर आता कोणतीही गोष्ट आपल्याला जर करायची नसेल, मी तुम्हाला सांगते या गोष्टी तुम्ही या दिवशी केस कापू नका, तर आधी त्याबद्दल तुम्ही माहिती जाणून घ्या. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला माहिती जर मिळाली तर तुम्हाला कळणार आहे की आपल्याला या दिवशी केस का कापायचे नाही आहे. सोमवार, सोमवारी जे लोक शिवाची उपासना करतात, महादेवाची उपासना करतात, आता तसं बघितलं तर असं कोणीच नाही की जो महादेवाची आराधना करत नाही, उपासना करत नाही. महादेवाची उपासना सगळेच करतात, सगळ्यांनाच महादेव भोलेनाथ हे प्रिय आहेत, आपल्याला माहिती आहे. आणि त्यांची सेवा जो कोणी करतो त्याची सेवा नक्की फळाला येते. जे शिव उपासक आहेत, जे शिवांची सेवा करत आहेत, सोमवारी आपण महादेवांचा अभिषेक करतो, तर या दिवशी केस कापू नये. या दिवशी केस कापल्याने काय होतं, मुलांची प्रगती खुंटते. म्हणजे तुमच्या मुलांची प्रगती खुंटत जाणार आहे, अभ्यासात त्यांची प्रगती होणार नाही किंवा त्यांना करिअरमध्ये यश मिळणार नाही, या गोष्टी होणार आहे. म्हणून सोमवारी केस कापू नका. म्हणजे प्रयत्न करा की सोमवारी तुम्हाला केस कापायची वेळ येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे दोन वार आहेत, त्या वारी जर तुम्ही केस कापले तर अकाली मृत्यूचा योग आहे. याला अकाली मृत्यू म्हणतात, म्हणजे अकाली मृत्यू होण्याची योग आहे. म्हणून हे दोन वारी केस कापू नये. ते दोन वार कोणते आहे ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आधी मी तुम्हाला दुसऱ्या वारांबद्दल सांग. बुधवारी आणि शुक्रवारी तुम्ही केस कापू शकतात. धनात वाढ होते, बुद्धीमध्ये वाढ होते, कीर्ती मिळते, यश मिळतं, या गोष्टी मिळत असतात. म्हणून बुधवारी आणि शुक्रवारी तुम्ही केस कापू शकता. गुरुवारी केस कापू नये. गुरुवार हा आपल्या गुरुला समर्पित आहे. गुरुवारी आपण आपल्या स्वामी समर्थ महाराजांची, आपल्या दत्त महाराजांची सेवा, त्यांची उपासना करत असतो, म्हणून हा दिवस त्यांना समर्पित आहे. म्हणून या दिवशी चुकूनही कधी केस कापू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे गुरुचं बळ, आपला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होतो, आपल्या गुरुचं बळ कमी होतं आणि आपल्याला यश मिळत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रविवार. रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, तर मी महत्त्वाचं म्हणजे माझ्या दादांना सांगणार आहे. आता प्रत्येक माझ्या दादांना रविवारी सुट्टी असते, तर प्रत्येकजण रविवारी केस कापत असतो. एक म्हणजे त्यांना सोयीस्कर वेळ मिळते. पण म्हणजे आता हे शास्त्रात आहे, मी सांगत नाही, मला ही काहीच गोष्ट माहिती नाही, म्हणजे शास्त्रात हे आहे म्हणून मी सांगते की रविवारी चुकूनही केस कापू नये. रविवार हा आपला सूर्याचा वार आहे, आपला सूर्यग्रह मजबूत होतो. रविवारी आपल्याला सूर्याची उपासना करायची असते, म्हणून शक्यतो रविवारी तुम्हाला टाळता येईल तर रविवारी केस कापू नका. आता जे दोन वार मी तुम्हाला सांगितले होते महत्त्वाचे, ते मी तुम्हाला सांगते. मंगळवार आणि शनिवारी केस, दाढी, मिशा कापू नये. केस पण कापायचे नाही आणि दाढी मिशा पण या दिवशी काढायचे नाही. हे दोन वार तुम्हाला पाळायचे आहे. हे दोन वार जर तुम्ही पाळले नाही तर अकाली मृत्यू होतो. आता या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या तर ह्या आपल्या शास्त्रानुसार सांगितल्या. आता काय होतंय, आता हे धकाधकीचं आयुष्य आहे, तर यामुळे काय होतं, आपण बऱ्याच आपल्या ज्या म्हणजे परंपरा आहे, संस्कृती आहे ती विसरत चाललो आहोत. तर आपल्याला या गोष्टी कुठेतरी करणं गरजेचं आहे. आता बघ, बऱ्याच जणांना आहे ना ह्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, त्यांना माहिती नसतं, म्हणून ही तुम्हाला मी माहिती दिली. तर आता तुम्हाला जर या गोष्टी फॉलो करणं शक्य असेल किंवा त्यातल्या काही गोष्टी फॉलो करता येत असतील, काही गोष्टी फॉलो नसतील करता येत, काही गोष्टी तुम्हाला सोडाव्याशा वाटल्या तर सोडून द्या. तर जेवढं तुम्हाला फॉलो करता येईल तेवढं करा आणि तुमचं आयुष्य तुम्ही सुखी करा, एवढंच मला सांगायचं आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा काहीतरी टाईप करा. तुमच्या म्हणजे तुमच्या कमेंट्स बघून मला खूप म्हणजे मनाला खूप समाधान वाटतं. तर छान छान कमेंट्स करत चला आणि जे दादा जे ताई मला छान छान कमेंट्स करत आहेत तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते, त्यांना मी मनापासून thank you म्हणते. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.